नमस्कार, आज आपण fringes कसे करायचे हा व्हिडिओ पाहणार आहोत. त्याच्यामध्ये fringes म्हणजे हे असे जे एजिंग्स असतात, decorative edgings म्हणू आपण याला, तर हे कसे करायचे ते आज आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओसुद्धा माझ्या एका स्टुडंट कम मैत्रिणीच्या रिक्वेस्टवरनं मी करते आहे. रिक्वेस्टवरनं म्हणण्यापेक्षा मला असं म्हणता येईल की हे करायचंच आहेत, पण मला अशा रिक्वेस्ट आल्यामुळे जास्त प्रोत्साहन मिळतं की येस, माझ्या स्टुडंटसाठी तरी मला हा व्हिडिओ शूट केलाच पाहिजे. मग वेळात वेळ काढून मग ते शूटिंग केलं जातं माझ्याकडनं. तर पाहूयात आपण ह्या fringes कशा करायच्या. दोन प्रकारे आपल्याला या fringes करता येऊ शकतात. पहिली गोष्ट, आपल्याला फ्रिंजेसची लेंथ किती हवी आहे, किती लांबीचं फ्रिंज आपल्याला तयार करायचं आहे हे आपण ठरवायचं. आता माझ्याकडे एक हँडी टूल आहे, हे माझं, जे मी चेकिंगसाठी, गेज चेकिंगसाठी वगैरे वापरते. हे मी माझ्या Knitting च्या बॅगमध्ये असतं तर जनरली, आणि हे फ्रिंजेसच्या विड्थसाठी म्हणजे लांबीसाठी पण योग्य आहे, त्यामुळे मी हेच वापरते. तर एवढी जर का मला लेंथ हवी असेल फ्रिंजची, तर त्यासाठी मी त्याच्या डबल इतकं स्ट्रँड मला कापून घ्यायचं प्रत्येक वेळेस. सो 2, 3, आणि त्याची जाडी पण किती हवी आहे, किती जाड, किती थिक मला फ्रिंज हवं आहे हेही मला ठरवायला लागतं. तर आपण आता हा जो रेड कलरचा स्क्वॅश आहे माझ्याकडे, स्क्वॅच आहे छोटासा, तर याच्यासाठी कॉन्ट्रास्टिंग कलरनी फ्रिंज तयार करूया. ही पण वर्स्टेड वेट यार्न आहे. सो आता मला विड्थ जर का 5ची हवी असेल तर this is the first fringe that I made, then first एक पार्ट फ्रिंजचा, second round, third, fourth, fifth. Okay, so ह्याच्याने माझी एक फ्रिंज तयार झाली. आता एका फ्रिंजवर अशा मला 2 हव्या आहेत किंवा 3 हव्या आहेत, तर तितक्या मल्टिपल्समध्ये मला ते कापून घ्यावं लागणार आहे. 1, 2, 3, 4, 5, हे 2चे झाले. आता आपण 3चं करूया. तिसरं 1, 2, 3, 4, सरकवून घ्यायचं थोडं, 5. हे शक्यतो एकावर एक येऊन द्यायचं नाही, याचं कारण असं आहे की थोडीशी त्याची लांबी पण वाढते आणि कापताना त्रास होतो आपल्याला. तर हे आहे, सीझर घ्यायची आणि एका बाजूचं आपल्याला हे कट करायचं आहे. एका बाजूने आपण कट करून घेऊया. तर हे जे आहे ते आपल्याला आता कट केलं याने.
तर यातले 5 घ्यायचे मला, 1 2 3 4, 4 किंवा 5 आपण ठरवतो, तर 5 घ्यायचं. आता जेव्हा मी 5 घेते तेव्हा ही टोकं बरोबर जुळवून घ्यायची, कशा प्रकारे एकसारखं दोन्ही बाजूनी येईल असं. आणि आता मला ही इथे जॉईन करायची, तर थोडीशी जास्त जाड वाटत असेल तर आपण 3चं करायचं, 3चे fringes फार ही वर्स्टेड वेट यार्न आहे, थोडी जाड वाटेल आपल्याला. त्यासाठी आता आपल्याला लागतंय crochet हुक. तर crochet हुक घ्यायचं आहे आपण. So any size crochet hook. आता ही जर का माझी टोटल विड्थ आहे, इथे मला पूर्ण fringes लावायच्या असतील या बाजूला, तर किती अंतरावर मी ते fringes लावणार आहेत हे मला ठरवायचं. त्यासाठी काय करणार, मी आधी एक फ्रिंज दोन्ही टोकांना, म्हणजे इथे दोन्ही टोकांना लावून घेणार आधी. आता हे माझं बाइंड ऑफ एज आहे. इथे बाइंड ऑफ एज असल्यामुळे काय, मला इकडचा पहिला आणि शेवटचा टाका नक्की कुठला आहे माहिती आहे. मी शेवटच्या टाक्यामध्ये माझं हुक इन्सर्ट केलं. हे जे 3 fringes आहेत याची लेंथ इथे बघितली, ही बरोबर आहे ना माझी लेंथ, ही पाहिली आणि हे इन्सर्ट करून घेणार, हुकमधनं इन्सर्ट करून घ्यायचं. आता हे लूप मला बाहेर मिळाले, हुक काढते मी, हे लूप मिळाले मला इथे. या लूपमधून हे जे दोन्ही टोकं आहेत, हे जो एंड आहे तो मी काढून घेतला आणि ही सिम्पल not माझी तयार झाली, बरोबर, माझी ते सिम्पल not तयार झाली. तसंच मी आता काय करेन, दुसऱ्या बाजूला तिथे पण घेईन. मग मला इथे किती स्पेसिंग हवं, याच्यामध्ये किती बसतंय हे कळेल. तर एका वेळेस सगळं कापून घेण्यापेक्षा सुद्धा आपण जसं लागेल त्याप्रमाणे हे कापून घेऊ शकतो. तर नेक्स्ट परत मी 3 यार्नचे पीसेस घेणार माझे, बरोबर, त्याला हाफ फोल्ड करून घेतलंय. हे जे शेवटचं टोक आहे माझं, आता शेवटचा टाका म्हणून मी बाइंड ऑफ एजचा, तो त्याच्यामध्ये माझं हुक इन्सर्ट केला. आता याच्यामध्ये कुठल्या साईजचं हुक वगैरे तसा फारसा प्रश्न येण्याचं कारण नाही. दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या कुठल्या साईजचं हुक यासाठी, एक ठोकताळा म्हणून, की हे माइंड ऑफ एजचा जो टाका आहे तो किती आहे, त्याच्यातनं आपलं हुक इन्सर्ट झालं पाहिजे. इतकंच मोठं घ्यायचं, फार मोठं घेतलं तर तिथे खूप मोठं मोठं होल तयार होण्याची शक्यता असते. आणि इतकं पाहिजे की आपले fringes सगळे जे आहे घेतले आपण, फ्रिंजेसची विड्थ जेवढी आहे तेवढे सगळे बसले पाहिजे त्याच्यात.
याच्यामध्ये, बरोबर. आता इथे लक्षात ठेवायचं आपल्याला काय झालं इथे पुढे मागे होता कामा नये. जर का असं झालं असेल तर आता झालंय माझ्याकडनं बोलता बोलता, तर आपण काढून घेऊयात. सो ऑलवेज हुक इन्सर्ट करताना आपण कुठून हुक इन्सर्ट करतो हे लक्षात ठेवायचं. आता मी हुक इथून इन्सर्ट केलं तर माझं लूप इकडच्या बाजूला तयार होणार आहे. मग करायचं, बरोबर. माझं लास्ट टाइम इथे आलं होतं हे लूप याच्यावर, तर आता हे इथेच यायला हवं, हे एकदा चेक करून घ्यायचं. आता मी काढलं तसं प्रत्येक वेळेस काढत बसावं लागेल आपल्याला. तर आपण असे सगळे करून घेऊयात आणि मग परत भेटूयात. तर अशा प्रकारे आपले हे स्टेप तयार झालेलं आहे. आधी आपण हे दोन शेवटचे कॉर्नर लावून घेतले, त्याच्यानंतर हा मधला पीस लावून घेतला, बरोबर बऱ्यापैकी तो मध्ये येईल असा, आणि मग परत त्याचा मध्य काढून इथे हे दोन लावले, असा प्रकारे केले. तो हे झाले एक फ्रिंजचा एक प्रकार, हे साधं झालं. आता याच्यामध्ये आपण अजून डेकोरेटिव्ह आपल्याला हवं असेल आणि तर एक प्रकार करू शकतो. त्याच्या आधी जर का आपल्याला लेंथ कमी जास्त करायची असेल याची, तर इथून आपण ते कमी जास्त करू शकतो, किंवा इथे टोकं एकसारखी करायची असेल तर ती करून घेऊ शकतो आपण. तर यामध्ये आणि एक डेकोरेटिव्ह आपण काय करू शकतो, तर हे आता आपण तीनचे घेतले, त्यामुळे ॲडजसेंट जे दोन आहेत, शेजारचे दोन आहेत, त्यातले निम्मे निम्मे घ्यायचे इकडे आणि इथे अजून एक नॉट मध्ये द्यायची आपण. तर हा एक आणि एक वेगळा फ्रिंजचा प्रकार होतो, छान दिसतं ते बरेचदा तसंही. एक साधी नॉट घालून घ्यायची इथे, किंवा डबल not इथे अशी घालून घ्यायची त्या छोट्या डिस्टन्सवर, किंवा मग लगेच जवळच्या जवळ, जसं हवं तसं आपण. इथे एक नॉट, ठीक आहे. तर हे पण थोड्या डिस्टन्सने घातलं. तशीच मला इथे आणि आता याचे तीन आणि ह्या शेजारचे तीन अशी मी नॉट घालून घेऊ शकते. आता इथे आधीच्या नॉटला जेवढं अंतर ठेवलंय साधारण तितक्याच अंतराने ही दुसरी नॉट आपण परत डबल not घालून घेतोय, किंवा येस.
तसंच आता या शेजारचे 3 आणि हे 3 याच्यामध्ये नॉट करून घ्यायचे. नुसत्या फ्रिंजेसनी सुद्धा आपले वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्न आपल्याला तयार करता येऊ शकतात. हे नुसतं डेकोरेटिव्ह एजिंग्सला वापरण्यापेक्षा असे जर का लांब लांब fringes केले तर बऱ्याचशा गोष्टी करता येऊ शकतात त्याच्यातून. तर पटकन डोक्यात येणारं उदाहरण म्हणजे मोठी लांब लांब कापडांचं जर का असं हे तयार केलं तर आपल्याला अशा ॲडजस्टमेंट गाठी मारत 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 जाऊन अशाच प्रकारे आपला पडदा सुद्धा, म्हणजे पडदा इतका लांब सुद्धा आपण तयार करून घेऊ शकतो. तर ही माझी गाठींची एक लेअर झाली. तर ते हे अशा प्रकारे दिसते मला. ॲक्रिलिक यार्न आहे थोडंसं झालं. आता हे माझं परत अनइवन झालंय, तर I can just cut this आणि एकसारखं करून घेऊ शकतो आपण. एकसारखं कट करून घेऊया त्याला. तर हे झाले fringes. अशा प्रकारे I hope या व्हिडिओतनं fringes कसे तयार करायचे, बेसिक दोन गोष्टी फक्त फ्रिंजेसच्या सांगितल्या, यात आणि वेगवेगळे प्रकार करू शकतो. Thank you. Channel असाच बघत राहा, शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही यातून जे प्रयत्न केले आहेत तर तसे फोटो मला पाठवत राहा कमेंटमध्ये. I would really appreciate that. Thank you. Thanks a lot for watching this video.